नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडते. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. मालिकेतील शिवा हे पात्र प्रेक्षकांच्या आवडत्या पात्रांपैकी एक आहे. मात्र आता मालिकेत खूप मोठा ट्विस्ट आला आहे. शिवा व आशू यांच्यात दुरावा आला असल्याचं मालिकेत पाहायला मिळतंय. दोघांमध्ये गैरसमज निर्माण झाल्याचे दिसत आहे. या गैरसमजीतून आशूने शिवाला घराबाहेर जाण्यास सांगितले. त्यामुळे शिवा सध्या तिच्या माहेरी आली. माहेरी आल्यानंतर शिवा तिच्या आधीच्या स्टाईलमध्ये दिसत आहे. शिवाचा हा रावडी लूक तिच्या सासरच्यांना खटकत आहे. मालिकेत आशू व शिवा यांच्या नात्यात दुरावा येण्यासाठी सीताई व कीर्ती अनेक प्रयत्न करताना दिसत आहे. सीताईने म्हणजे शिवाच्या सासूला शिवा सून म्हणून नको असते. आशूचे दुसरे लग्न व्हावे यासाठी त्या प्रयत्न करताना दिसत आहे. अशातच मालिकेच्या एका प्रोमोने साऱ्यांची उत्सुकता ताणली. या प्रोमोमध्ये आशूचं दुसरं लग्न करण्यास तयार असल्याचं दाखवण्यात आलं आहे. मालिकेत आलेला हा मोठा ट्विस्ट प्रेक्षकांच्या पसंतीस पडला नसून अनेक जण कमेंट करत मालिकेला ट्रोल करत आहे. प्रोमोच्या सुरुवातीला रामभाऊ व आशू यांचा संवाद सुरू असल्याचं दिसतंय. रामभाऊ आशूला विचारतात, तुला एक प्रश्न विचारायचा आहे, तू हा निर्णय का घेतलास? तर प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळत आहे की नेहा आशूला समजावते, तू ना विचार करून निर्णय घे, कारण या निर्णयामुळे तुझा माझ्या आयुष्याचा मार्ग तर ठरणारच आहे, पण आपल्या कुटुंबाचं देखील भवितव्य ठरणार आहे. तर आशू नेहाला म्हणतो, माझा होकार आहे. त्याचं उत्तर ऐकून नेहाला मात्र धक्का बसल्याचे दिसत आहे. आशूने शिवाला सोडून नेहाबरोबर लग्न करण्यास होकार दिल्याने प्रेक्षकही नाराज आहे. हा प्रोमो पाहून अनेक जण मालिकेला ट्रोल करत आहेत. मालिकेत कशाचा कोणाला ताळमेळ नाही, काहीही दाखवतात. नेहाला काही गरज नसताना आणले. सत्य तर लेखक विसरूनच गेलाय, फक्त लग्न भांडणं एवढंच दाखवतात. आशूची किती लग्न दाखवतात, एक पण यशस्वी होत नाही. सत्य राहिलं बाजूला, निव्वळ लग्नाचा बाजार मांडलाय. शिवाचं प्रेम जिंकणार, तिच्यावर पूर्ण विश्वास आहे आणि आता तिने पडती बाजू घ्यायलाच नको. याची खूप नाटकं झाली आहे.